भाजपतल्या लोकांना आपली नावं बदलण्याची सवयच असून नमो म्हणजे नरेंद्र मोदी तर गोमू म्हणजे गोपीनाथ मुंडे असल्याची टीका गृहमंत्री आर आर पाटलांनी केली आहे. राज्यात जातीपातीचं राजकारण गोपीनाथ मुंडेंनी सुरू केल्याचं सांगत राजकारणातले ते नायक नाही तर खलनायक असल्याची परखड टीका आर आर पाटील यांनी केली आहे.
आज देशामध्ये नमो आणि राज्यामध्ये गोमू हे दोन गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे. कोल्हापूरला गेलं तर यांना महाराष्ट्राचा गृहमंत्री व्हावं वाटतं, पुण्याला गेलं तर देशाचा कृषी मंत्री व्हावं वाटतं, औरंगाबादला आलं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावं वाटतं. आता खरं तर यांनी मानसोपचार तज्ञांचा सल्ला घेण्याची आवश्यकता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात जातीपातीच्या राजकारणाला खऱ्या अर्थाने जर खत पाणी घालण्याचं काम कोणी केलं असेल तर ते गोपीनाथ मुंडेंनी केलं. ते स्वतःला नायक समजतायत, पण महाराष्ट्राच्या राजकारणातला खरा खलनायक जर कोण असेल तर ते गोपीनाथ मुंडे आहेत.
आपला महाराष्ट्रामध्ये आज इथं समवेत. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झी चोवीस तास. रहा एक पाऊल पुढे.